जयराम पंढरीनाथ भगत यांच्या पंच्याहत्तरव्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त हार्मनी फाउंडेशन नेरळ आणि संकरा I hospital Panvel यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, मोफत चष्मा वाटप, शुश्रूषा हार्ट केअर सेंटर आणि मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीनं मोफत हृदयरोग तपासणी. शनिवार दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत रखुमाई निवास, भिवपुरी रोड स्टेशनजवळ, चिंचवली, कर्जत येथे. आयोजक श्री राजेश जयराम भगत, माजी भाजप तालुकाध्यक्ष कर्जत, सौ सुप्रिया राजेश भगत, माजी उपसरपंच, चिंचवली ग्रामपंचायत.
कर्जत पोलीस ठाण्याच्या हद्दीत सध्या सामाजिक सलोख्याला सुरुंग लावणाऱ्या गोहत्येच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसत आहे. मात्र आता या प्रकरणांना चाप बसणार असल्याचे स्पष्ट संकेत दिसत आहेत. नुकताच कर्जत पोलीस ठाण्याचे सूत्र हाती घेतलेले पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांनी या गंभीर समस्येची गांभीर्यानं दखल घेत बेकायदेशीर गोहत्येवर कठोर पावलं उचलण्याचा निर्धार व्यक्त केलाय. या पार्श्वभूमीवर कर्जत तालुक्यातील शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्या प्रतिनिधींनी पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी देव देश धर्म गौरक्षक या सामाजिक उपक्रमाची सविस्तर माहिती देण्यात आली आणि त्यांच्या पुढाकाराचे स्वागत करत त्यांना शुभेच्छा देखील देण्यात आल्या. गोहत्येसारख्या गंभीर प्रकरणांवर नियंत्रण मिळवण्यासाठी गाव पातळीवरील जनजागृती, स्थानिक नागरिकांचे सक्रिय सहकार्य आणि पोलिसांची आक्रमक भूमिका या त्रिसूत्रीचा अवलंब करण्यात येणार आहे. गावकऱ्यांची साथ, ग्राम सुरक्षा दलांचे समन्वय आणि स्वयंसेवी संस्थांची मदत घेऊन कारवाई अधिक प्रभावी केली जाणार असल्याचे संकेत पोलीस प्रशासनाकडून देण्यात आलेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.